आंतरराष्ट्रीय योग दिवस माजी मंत्री आमदार संभाजी भैय्या पाटील यांच्या उपस्थितीमध्ये मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या योग दिन हा संभाजी भैय्या पाटील यांच्या अध्यक्षतेखाली 11 वर्ष झालं ते मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. यावेळी आमदार अभिमन्यू पवार व तसेच शिवाजीराव पाटील कव्हेकर यांची पण प्रमुख उपस्थिती या कार्यक्रमासाठी होती.
केन योपाकरोत्तम प्रवरं मुनीनां पतञ्जलिं प्राञ्जलिरानतोऽस्मि। योगेन चित्तस्य पदेन वाचा मलं शरीरस्य च वैद्यकेन योपाकरोत्तम प्रवरं मुनीनां पतञ्जलिं प्राञ्जलिरानतोऽस्मि।
खऱ्या अर्थाने आयुष्य वाढवणारा, समृद्ध जीवन निर्माण करणारा आणि मानसिकदृष्ट्या बळ देणारा जर कोणता दिवस असेल तो म्हणजे हा योग दिवस आहे. हा आपल्या देशाने जगाला दिलेला आहे.